नमस्कार, स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर गणेशोत्सव नुकताच संपलेला आहे आणि आज आहे साखरचौथ, म्हणजे जी गणेशोत्सवानंतर पहिली संकष्टी येते त्याला साखरचौथ असं म्हणतात. तर रायगड जिल्ह्यामध्ये, म्हणजे महाराष्ट्रामध्ये नाही तर रायगडमध्ये प्रामुख्याने हा दिवस साजरा केला जातो. तर या दिवशी दीड दिवसाच्या गणपती बाप्पांचं पुन्हा एकदा आगमन होतं, त्याचे पूजन केलं जातं आणि दीड दिवसानंतर त्यांचं विसर्जन केलं जातं. तर साखरचौथ हे महाराष्ट्रामध्ये साजरं केलं जात नाही किंवा जगामध्ये इतर कुठेही साजरं केलं जात नाही. भाद्रपदातल्या गणपती विसर्जनानंतर फक्त महाराष्ट्रातल्या रायगड ह्या परिसरामध्ये किंवा रायगड जिल्ह्यामध्ये हा साखरचौथचा गणपती आणला जातो. तर साखरचौथला पौराणिक असं काही महत्त्व किंवा त्याचा उल्लेख असा नाही आहे. तर असं म्हणतात की जे कोळी समाज आहे जो नारळी पौर्णिमेला नारळ त्यांनी समुद्रामध्ये विसर्जन केल्यानंतर, समुद्रात नारळ टाकल्यानंतर ते ज्या वेळेला होड्या घेऊन समुद्रामध्ये जायचा त्यावेळेला आत्तासारख्या त्यावेळेला एकदम डेव्हलप किंवा प्रगत अशा होड्या नसल्या कारणाने ते गणपतीसाठी त्यांना पुन्हा परतत नसत, तर त्यामुळे ते आल्यानंतर पुन्हा एकदा गणपती उत्सव हा साजरा केला जायचा. आणि तसंच दुसरी गोष्ट अशी आहे की असं म्हण आपल्या पुराणामध्ये आहे की गणपती बाप्पांनी चंद्राला शाप दिला होता की माझ्या आगमनाच्या दिवशी म्हणजे गणेश चतुर्थीला तुझं तोंड कोणी पाहणार नाही, पण ज्यावेळेला पहिली संकष्टी येईल त्यावेळेला तुझं पूजन पहिलं केलं जाईल आणि त्याच्यानंतर माझी पूजा केली जाईल. तर ही एक पौराणिक गोष्ट सांगितली जाते. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की साखर चौथला जे की गणपतीमध्ये राहिलेले नारळ असतात किंवा पूजेचे नारळ असतात त्यांचा प्रसाद केला जातो आणि त्या नारळांचे मोदक केले जातात. पण ह्या मो मोदकांमध्ये गुळाऐवजी साखर मिसळली जाते, त्या साखरेचे मोदक असतात. काही जण हे गव्हाच्या पिठाचे मोदक करतात त्यावेळेला. तर अशा काही गोष्टी आहेत. काही जण आहेत ते साखर चौथ म्हणून एक ताक असतात त्यांचं पूजन केलं जातं. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण साधारणतः ह्या ज्या प्रथा आहेत ह्या रायगडमध्येच जास्त करून पाहायला मिळतात. तर अशाच काही ज्या गणपतींचं आज आगमन झालेलं आहे सार्वजनिक ठिकाणी, ते मी ह्या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर फारसा वेळ घेत नाही आहे, तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत नक्कीच पहा, कारण खूप मेहनत असते तुम्हाला काही गोष्टी दाखवण्यासाठी केलेली धडपड असते. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्कीच पहा. ब्लॉग आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जाऊयात आणि पाहूयात की गणपती बाप्पांचं आगमन कशा प्रकारे झालेलं आहे.
तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी.
तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. गौरी सुत भूपती ईशान पुत्र गणपती. पनी स ग म प ग म प नि स रे स नि ध प म प ग म ग रे स रे नि रे स नि स रे स रे ग रे ग म ग म प ग म प नि. गौरी सुत भूपती ईशान पुत्र गणपती, एकदंत दयावंत चार भुजधारी. देऊनिया सिंदूर निघे मूषक संगे सवारी. लंबोदरा महाबला महागणपती गजानना, लंबोदरा महाबला महागणपती गजानना. विघ्न हरण मंगल करण, मनोवांछित फळ दे भगवंत. हा विघ्न हरण मंगल करण, मनोवांछित फळ दे भगवंत. वरद विनायका विद्यावरिधी, विघ्नहरा वर गणपती. लंबोदरा महाबला महागणपती गजानना, लंबोदरा महाबला महागणपती गजानना.
तव आशीर्वाद लाभे जयासी.
लंकेचा राजा क्षणात होसी. महिमा तुझी अपरंपार, चिंतामणी तू मायेचा भंडार.
तर ही होती काही मंडळं ज्यांनी साखर चौथच्या गणपतीचं पूजन केलेलं आहे. तर ह्यापैकी जे नागावमधलं मंडळ होतं ते त्याला पस्तीस वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि तसंच अलिबागमध्ये नवीन नवीन मंडळं आता उदयाला आलेली आहेत. तर ज्या प्रकारे आपण सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करतो त्याचप्रमाणे ह्या गणेशोत्सवासाठी सुद्धा भाविकांचा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे. कारण आता बारा वाजून गेले आहेत तरीसुद्धा काही मंडळांच्या आरत्या सुरू आहेत आणि तुडुंब गर्दी आहे मंडपांमध्ये. माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हा एक छोटासा प्रयत्न होता तुम्हाला साखर चौथच्या गणपतीचं दर्शन घडवून आणण्याचं. तर अशी अनेक मंडळं आहेत आणि आजचा वेळ अपुरा होता, तर जेवढं शक्य झालं तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जर काही सुचवायचं असेल तर कमेंट करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर. गणपती बाप्पा मोरया.